बायको, आज एक गेम खेळ. ठीक? जिंकलीस तर पाचशे रुपये तुझे. ओके. गेम असा आहे की ग्लास न हलवता तुला
ओढून जात. हा.
ग्लास न हलवता तुला भरलेला ग्लास, खाली ग्लास, भरलेला ग्लास, खाली ग्लास आणि भरलेला ग्लास असा पॅटर्न बनवायचा आहे.
ठीक आहे.
ठीक आहे, रेडी, स्टार्ट. बघा, जिंकली तर पाचशे रुपये. एकच ग्लास हलवायचा आहे, असं थोडी दोन नाही ग्लास हलवायचे, एकच ग्लास हलवायचे, एकच. भरलेला ग्लास, खाली ग्लास, भरलेला ग्लास, खाली ग्लास, भरलेला ग्लास. पाचशे रुपये, पाचशे रुपये. <laughs>
काय करू शकतो?
एकच ग्लास हलला पाहिजे. मग तू कसा पण हलवतो. कुठे? नाही नाही, नो नो. पाचशे रुपयाचा गेम, पाचशे रुपये. बघ लक्ष.
हम्म, काय करू, कसं करू शकतो?
काहीतरी एंटरटेनमेंट कर ना, असं काहीतरी.
हे शिफ्ट करा.
असं नाही, हलवायचं सुद्धा एकच ग्लास हलला पाहिजे फक्त.
हम्म, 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 हम्म. ते माझेच होतात.
नाही, पहिले करून तर दाखव.
माझेच आहे. भरलेला ग्लास, खाली ग्लास. असं तर करू शकतो. चालेल, डन डन.
दे मुझे, दे दे मुझे, दे दे.
झाले.